परळीत चोर सोडून संन्याशाला फाशी. परळी शहर पोलिसांचा अजब कारभार. परळी प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाने राज्यामध्ये गुटखाबंदीचा आदेश काढलेला असतानाही परळी शहरात खुलेआम गुटखा विक्री होत आहे. तर बीडचे अन्न भेसळ अधिकारी तर परळीकडे फिरकत नसल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे परळी शहर पोलिसांनी गुटखा पकडला, मात्र आम्ही मोठी कारवाई केल्याचं वरिष्ठांना भासविण्यासाठी रेल्वे स्टेशन परिसरातील संभाजीनगर हद्दीमधील किरकोळ पानपट्टी धारकावर कारवाई करून मुख्य गुटखा माफियाकडून चिरीमिरी घेऊन सोडल्याची चर्चा परळी शहरात पसरली आहे. संबंधित गुटखा माफिया हा अंदाजे पाच ते सात तास बसून ठेवले होते. सदरील माफिया परळी शहर पोलिसांच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद आहे. मुख्य गुटखा माफिया सोडून दिल्ली चर्चा परळी झाल्यामुळे सदरील प्रकरण दडपवण्यासाठी पानपट्टी धारकावर थातुरमातूर कारवाई करण्यात आली आहे. याकडे बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी व जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक संबंधित चिरीमिरी घेणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी परळीकरांची मागणी आहे. या मागील खरे गौडबंगाल काय अशी ही चर्चा परळीमध्ये सुरू आहे.